तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star फार्ममध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता इथं आता शेळ्या ज्या आहेत त्याला तुरीचं जे बरल झालेलं असतंय ते आपण ठेवलेलं आहे सध्या खाण्यासाठी. कारण कसं आहे, सध्याला फक्त एकच चारा आहे, तो म्हणजे 4G bullet Napier आणि आपला मेथी घास. मेथी घास पण आता लहान आहे, एक कटिंग संपूर्ण झालेलीच आहे मेथी घासाची. आणि बघू शकताय इकडं आपल्या शेळ्या वगैरे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे दोन बोकड आहेत, हे जे बोकड 8600 रुपयाला काल मागितलेलं होतं. आणि हे ती हा एक बोकड, हा एक थोडा मोठा आहे बोकड, हा हा एक बोकड. हे तीन जे बोकड आहेत त्या शेळी, पांढरा एक, तो एक आणि हा एक, तीन बोकड 8600 रुपयानं मागितलेलं होतं मित्रांनो काल. कारण मी दिलेलं नाही, कारण 31ला द्यायचं नियोजन आहे आपलं, त्याच्यामुळं अजिबात दिलेलं नाही. फक्त बघा, बऱ्याच जणांचा विषय असतो की आम्ही 6-6 7-7 महिने सांभाळतो तेव्हा कुठेतरी 10,000 प्लस बोकड जात असतो. तर बघू शकता आता हा एक थोडासा मोठा आहे, पण आता हा जो बोकड आहे बघा तुम्ही, हा बोकड आता सध्याला फक्त किंमत जरी म्हणलं तरी सरळ सरळ 8600 रुपयाला मागितलेला आहे. मग एक महिन्यामध्ये सरळ सरळ 10,000 रुपयाला जातील, 10,000 रुपये सरळ जातील. म्हणजे अशा पद्धतीचं मार्केट आमच्या शेळीपालनामध्ये आमच्या भागामध्ये इथं चालू आहे सध्या. बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आणि सध्याला जर विचार करायला गेलं तर चारा वैरणीमध्ये काहीच नाही, फक्त तुरीचं वगैरे आपलं जे रान आहे त्याच्यामध्ये बरल झालेलं, जे की आपण म्हणतो लंब लंब बरल झालेलं वगैरे, ते आपण सध्या तुरीला जोर दिलेला आहे. इकडं बघा, सळीका आपण जुगण्या करून बांधून ठेवलेल्या आहेत आणि आपल्या शेळ्या खात आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व शेळ्या आता तिन्ही शेळ्या गाभण आहेत मित्रांनो, 100% गाभण आहेत. खुराक वगैरे चालू केलेला आहे. कालच आपण शेंगदाण्याची 20 किलो पेंड आणि 40 किलो मका मिक्स करून एक मिनरल मिक्सरचा पुडा आणि सोबत कॅल्शियमसुद्धा चालू ठेवलेला आहे मित्रांनो. फक्त तुम्ही Rebel Star फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आता ह्या शेळ्यांचे जे पिल्ले जे आहेत, आणि महत्त्वाची गोष्ट गाभण शेळ्या आहेत आणि गाभण शेळ्यांचं संगोपन कुठंतरी तुरीच्या ह्या म्हणजे बरल झालेल्या धाटांवरती, 4G bullet नेपियरवरती, फक्त 2 वैरणीवरती शेळ्यांचं संगोपन चालू आहे. आणि बंदिस्त शेळ्या, पूर्ण बंदिस्त शेळ्या कंपाऊंडच्या बाहेर अजिबात शेळ्याने गेले 1.5 महिना झालं. म्हणजे बघा, एकदम गाभण शेळ्यांचं संगोपन, ते पण अशा बंदिस्त फार्ममध्ये कमीत कमी वैरणीवरती आणि ते पण व्यवस्थित संगोपन होत आहे मित्रांनो. पिल्लांची तुम्ही आता पुढं ज्यावेळेस शेळ्या येतील फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेळ्या येतील, कारण आपण डेट नोट करून ठेवलेली आहे. कारण कसं आहे म्हणजे आपण कॅल्शियम असो, मल्टीव्हिटॅमिन असो, शार्कोफेराल वगैरे असो, ते व्यवस्थित देऊ शकतो. त्याच्यामुळं आपण व्यवस्थित त्याचं नोट करून ठेवत असतो शेळी क्रॉस झाल्याच्या नंतर. फक्त सांगायचा उद्देश एवढाच आहे, बऱ्याच जणांचा विषय होता भरपूर चारा वैरणी आहेत, हे आहेत, ते, तशातला काहीच विषय नाही मित्रांनो. शेळ्या पोटात इस्तू पडला काही खात्यात, फक्त व्यवस्थित देण्याची पद्धत चांगली असली पाहिजे तुमची, विषय संपला. तर आणि कसं आहे, आता खुराकावरती जर व्यवस्थित जर भर दिला, चारा कमी आहे किंवा एक तो एक चारा आहे, खुराकावरती भर द्या, कॅल्शियम वगैरे थोडंसं पाजवलं, शेळ्या मस्त राहतात, विषय संपला. तर बघू शकता इकडं आपले होंडी वगैरे गाभण आहे बघा शेळी, किती जबरदस्त. तिसरा महिना लागलेला, म्हणजे 2.5 महिन्याची शेळी गाभण आहे सध्या, एकदम जबरदस्त. आणि तिचे 3 पिल्लं, आणि ह्यावेळेस होंडीचे तिन्ही पिल्लं, एक पाट, 2 बोकड आणि हे जे 3 बोकड, म्हणजे टोटल 5 बोकड आणि एक पाट इतके विक्री करायचे आपल्याला 31ला, जेणेकरून पुढं थोड्या शेळ्या वगैरे वाढवायचे आहेत. कारण आपली सुबाबूळ वगैरे आता सध्या लहान आहे, सुबाबूळ सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर बघू शकता आता हे आपल्या जे मक्का आहेत, मक्काला स्प्रिंकलर पाणी देणं चालू आहे. आणि पाठीमागं आपला शेड.
व्यवस्थित सध्या नियोजन चालू आहे. चारा वैरणी शक्यतो चांगल्या चांगल्या खाऊ घालत चला शेळ्यांना, कारण बंदी शेळी पालन फार्ममध्ये हिरव्या सुद्धा वैरणी लागत असतात मित्रांनो. आता आपण जातोय सुबाबळीकडे आणि इकडं पवनचक्कीचे कामं सुद्धा चालू आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कारण जे पवनचक्कीचे डांब आहेत, जे पोल आहेत ते व्यवस्थित चालू आहेत. आणि आता आपण सुबाबळीकडे जायचे आपल्याला व्यवस्थित. त्या ठिकाणी बघू शकता आता 15 ते 20 दिवस झालं लागवड केलेली होती सुबाबळीची. त्या ठिकाणी तुम्हाला सुबाबळ दाखवतो मी. गहू वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त आहे. कारण 8 ते 10 दिवस झाले व्हिडिओ बनवायचा नव्हता, म्हणजे वेळच भेटला नाही मला. या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित. आता बघा चारा नियोजन बोर आणि हे बघू शकता तुम्ही सुबाबूळ. आता तुम्हाला दिसेल बा ह्याकडचं त्या गला. आता सुबाबूळ बघा किती जबरदस्त वापरली आहे सुबाबूळ आपली. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त सुबाबूळ वापरलेली आहे, बघू शकताय. भरपूर फुटवे वगैरे झालेले आहेत त्याला, फुटवे म्हणजे भरपूर दाट वगैरे झालेली आहे. कारण जे लागवड पद्धत जी आहे ती एकदम घनदाट पद्धतीने लागवड केलेली आहे आपण, जेणेकरून 4 ते 5 फुटाचा जो ट्रॅक्टर जो असतो, लहान ट्रॅक्टर, टिल्लू ट्रॅक्टर, तो व्यवस्थित म्हणजे याच्यामध्ये मशागत करता येईल ह्या उद्देशाने आपण सुबाबूळ लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही सुबाबूळ सर्व एकदम दाट आणि एकदम व्यवस्थित सुबाबूळ. आणि हे जे आहे 4G bullet Napier बघू शकता. 4G bullet Napier सुद्धा म्हणजे अशा पद्धतीने लागवड केलेली होती खोवून उभी, तरी सुद्धा बघा 1 2 3 जागात खोव आलेले त्यांना. आणि व्यवस्थित उगवण क्षमता बघा तुम्ही. बऱ्याच जणांचा विषय होता की असलं की हे असं मेका मारल्यासारखं रवून वगैरे व्यवस्थित फुटवे वगैरे होत नाहीत, तशातला काहीच विषय नाही मित्रांनो. 100% एकदम व्यवस्थित येत असते, अजिबात ताण घ्यायचा नाही. हे काय तितकं नाही, उकंडावर टाकलं तरी वापतंय. असं खवलं फक्त व्यवस्थित तुम्ही त्याला डोळा वगैरे मातीत गेला, विषय संपला. आणि आता बघा पाणी वगैरे देणं चालू आहे इकडे, मुंगी पैपण वगैरे. आपला 4G bullet Napier सुद्धा संपलेला आहे, पण थोडासा स्मार्ट नेपियर आणि रेड नेपियर आहे. आणि हा जो मेथी घास आहे बघू शकता, आता कापणीला येईल मेथी घास एक 10 एक दिवसामध्ये. बघू शकता तुम्ही मेथी घास आपला जबरदस्त असा मेथी घास आलेला आहे व्यवस्थित. तर अशा पद्धतीचं सध्या आपलं शेळीपालनामध्ये चारा नियोजन आहे. शेळ्या गाभण आहेत, शेळ्यांना खुराक वगैरे चालू केलेला आहे, कॅल्शियम चालू केलेला आहे. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.